शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD तुम्हाला आज एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सध्या राज्यामध्ये रब्बी हंगामाची लगबग चालू आहे, पेरणीची लगबग चालू आहे. पण या अंतर्गत केंद्र शासनाने एक योजना जाहीर केलेली आहे. ही योजना जुनीच आहे, पण त्यामध्ये रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस पीक विमा ही भरण्यासाठी तारीख चालू झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर भरून घ्या. आणि हा विमा का भरायचा हे पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. कसं आहे, तुम्ही पेरणी केल्यानंतर त्या पिकावर भरपूर रोग येतं, कीड येते, नैसर्गिक आपत्ती होती. म्हणजे <clears throat> हे जे ह्या रोगराई रोगराई किंवा असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, कीड असेल, ह्याच्यामुळे जे नु नु नुकसान होणार आहे, ह्या नुकसानाची आर्थिक संरक्षण म्हणून ही एक विमा चालू केलेला आहे शासनाने. आणि सध्या हा विमा जी भरण्याची अंमलबजावणी आहे त्यामध्ये दोन योजना केंद्र शासन राबवत आहे. त्यामध्ये दोन गट तयार केले आहेत त्यांनी, agriculture insurance company of India आणि दुसरी आहे I C I C I Lombard, अशा दोन कंपनी आहेत. आणि त्यामध्ये त्यामध्ये सध्या धाराशिव, बीड आणि लातूर या दोन जिल्ह्याम ह्या म्हणजे ह्या तीन जिल्ह्यामध्ये धाराशिव, बीड आणि लातूर या तीन जिल्ह्यामध्ये I C I C I Lombard मार्फत एक नोव्हेंबरपासून अर्ज स्वीकारण्यात चालू झालेले आहेत. आणि इतर जे जिल्हे आहेत ते पण लवकरच चालू होईल असं सांगण्यात आलेले आहे. असे दोन गट झाल्यामुळे शेतकऱ्यांना कन्फ्यूज होऊ नका, कारण I C I C Lombard ही विमा कंपनी सध्या धाराशिव, बीड आणि लातूर या तीन जिल्ह्याचे एक नोव्हेंबरपासून फॉर्म भरण्यात चालू झालेले आहेत. बरं, सर्व ठीक आहे, पण असा हा जो अर्ज आहे कुठे भरावा आणि कसा भरावा याबद्दल पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. या ही जी योजना आहे प्रधानमंत्री पीक विमा योजना, ह्या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाचा आहे farmer I D. Farmer I D खूप बंधनकारक आहे, जो आधार क्रमांकाद्वारे आपोआप तयार होतो, बरोबर आहे. आणि जर तुम्हाला भरायचंच असेल तर जवळचं जे आपले आपले सरकार आहे सी एस सी सेंटर, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या अदृ अधिकृत प्रतिनि प्रतिनिधी जो असतो त्याच्यामार्फत तुम्ही तुम्ही तुमचा विमा भरू शकता. आणि बँक शाखेतून पण तुम्ही अर्ज भरू शकता, काय अडचण नाही. पण तुम्ही अर्ज करत असताना त्यासाठी डॉक्युमेंट काय लागतात, त्यासाठी सातबारा लागतो, आटं लागतो, पेरणी स्वयं घोषणापत्र लागतं, बँक पासबुकची प्रत लागते, सामूहिक खाते जर असेल त्यासाठी खातेदारांचे संमतीपत्र आवश्यक असते, बरोबर आहे. आणि हे सर्व शेतकऱ्यासाठी कागदपत्रे ऐच्छिक आहेत, त्यामुळे हे करणं गरजेचं आहे. आणि जे कोणी सामूहिक खातेदार आहे त्यांच्यासाठी खातेदारांच्या संमती तर लागतेच, संमतीपत्र लागतं. आणि हे संमतीपत्र जे आहे अर्ज करण्याच्या मुदतीच्या आधी सात दिवस देणं, सात दिवस आधी बँके शाखेत कळवणं गरजेचं आहे. त्यामुळे संमतीपत्र कुणाला लागते लक्षात ठेवा. सामूहिक जे खातेदार आहेत त्यांच्यासाठी लागतं, कारण परत काय होतं, सर्व शेतकऱ्याचा विमा येतो आणि सामूहिक जे खातेदार आहेत त्यांचा विमा अडकतो. काय कारण आहे? संमतीपत्र न दिल्याचं कारण आहे की सामूहिक खातेदाराचं पैसे न येणं हे प्रमुख कारण आहे. त्यामुळे त्यांनी पण याची नोंद घ्यावी, बरोबर आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले अर्ज भरून घ्या. अर्ज भरण्याची तारीख जी आहे रब्बी ज्वारी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून चालू झालेला आहे आणि गव्हासाठी तारीख चालू होणार आहे पंधरा डिसेंबरपासून आणि भुईमुग आणि उन्हाळी भात ह्याची तारीख चालू होणार आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपासून. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर विमा भरून घ्यावे ही सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे, बरोबर. आणखीन जर तुम्हाला अशाच माहिती जाणून घ्यायची असेल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, मी कृषी मित्र SHIVAJI GAIKWAD तुम्हाला आज एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. सध्या राज्यामध्ये रब्बी हंगामाची लगबग चालू आहे, पेरणीची.